नमस्कार मित्रांनो, मी ओमकार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आम्ही आज जातोय बिजघरला. मी आणि दीपराज आपल्यासोबत आहे. हे बँजोची ऑर्डर आहे, त्यासाठी आम्ही जातोय. तुम्हाला दाखवेनच मी
आलायस ना इकडे?
एकदाच.
तू आवाजावर लक्ष ठेव, बँजोचा आवाज येतो थांबायचा.
तर मित्रांनो, आम्ही पोचलो आहे, पण पालखी भेटत नाही. बँजोचा आवाज पण कुठे येत नाही, त्यामुळे काही समजत नाही पालखी कुठे आहे ती. तर मित्रांनो, तुम्ही बघत आहात इथे सगळी हिरवळ असते पावसाळ्यात. हे मक्खन असा रोड, चांगला रोड आहे पद्धतशीरवाला. हा रोड आत्ताच नवीन बनला आहे. पहिला आम्ही आलो होतो तेव्हा रोड पूर्ण खड्डे होते या रोडमध्ये. आत्ता व्यवस्थित एकदम मस्त रोड झाला मित्रांनो. बघा, तुम्हाला दिसत असेलच. मित्रांनो, तुम्ही बघत आहात कसा कच्चा रोड आहे. ह्या रोडने आम्हाला यायला लागलं. आम्ही जवळपास फिरतोय बरोबर 15 ते 20 मिनिटं, पण आम्हाला काय रोड भेटला नाही. नंतर त्या काकीनं विचारला, त्या काकीने सांगितलं नाही. हे बघा, बँजोचा सेटअप तुम्हाला मित्रांनो दिसत असेलच. हा बँजोचा सेटअप केलेला आहे आता, हे बघा. आणि ह्या सागर दादा गाडी पार्किंग करत होता, कारण सांगत होते की माणसं खूप आहेत म्हणून ती गाडी पुढे जरा लावतोय आम्ही. दिसत असेलच तुम्हाला, बघा. मित्रांनो, आपल्याला भेटले सगळे आपली पब्लिक. हे बघा दीपराज, तिकडे मागे सागर दादा आहे, ते बघा. 4 वाजता घरातून निघालो होतो आम्ही, आता 5:45 वाजले ते पोहोचायला. मित्रांनो, आम्ही पालखी कुठे आले ते बघायला जातोय. मी, दीपराज आणि उदय आहे मागे. बघा,
अरे देव आता तिथं नाचत नाही दुसऱ्या घरात ते.
मागाशी ते तिथं होते, आपल्या इथंच भेटले ना दर्पण वगैरे गँग. हो बहुतेक इथं मागाशी नाचताना पण दिसत होती पालखी. बाकीची पब्लिक ही बघा इथे बसले सगळेजण. ए दर्पण, तो उघड उघड उघड, तो थोडा कशाला, उघड ना उघड ना.
कहा करे भगवा.
टाकून आणलास का? काय केलास मग त्याला? का?
मित्रांनो, खूप वेळ झाला, अजून पालखी तिथेच आहे, हलत नाही जाग्यावरून. हे बघा, आम्ही सगळे बसलोय, पब्लिक आहे. हे बघा इकडे दीपराज.
किल्ला मारून ठेवलेलं आहे पालखीला. जावई.
मित्रांनो, हे बघा, सगळी तयारी झाली सगळ्यांची. आता नुकतीच थोड्या वेळात पालखी बाहेर पडेल. हे बघा सगळे पब्लिक. मित्रांनो, समोरच्या घरात पालखी आली बघा तिथे. हे बघा सगळी इकडे तुम्हाला दिसतच असेल, पालखी बाहेर काढलेली आहे आता. मित्रांनो, हे बघा, आता ह्या घरात पालखी बसेल. हे बघा, समोर आहे तो घर. मित्रांनो, इथून पालखी आता ते समोरच्या घरी. हे बघा मित्रांनो, मी आणि पार्थ इथे बसलोय, बाकी सगळे तिकडे गेलेत पालखी घेऊन. थोड्या वेळात येतीलच, मी तुम्हाला दाखवेनच. हे बघा मित्रांनो, समोरचा जो घर आहे तिथे आज वस्तीला आहे पालखी. हे बघा, आपल्या इकडे पोरं वाजवतात, सुरुवात झाली. मित्रांनो, पालखी आले तुम्ही बघत आहातच. आता इथे थोड्या वेळ पालखी नाचवतील, त्याच्यानंतर मग घरी येतील. तुम्ही बघालच, खूप माणसं आहेत, गर्दी खूप आहे. बघा, पालखी नाचवत नाचवत आणतायत, दिसेलच तुम्हाला आता थोड्या वेळाने.
हे बघा काय बोललो, पालखी नाचत नाचत आली एकदम मजेत पद्धतशीरमध्ये. मित्रांनो, पालखी येताच पालखीचं स्वागत बघा आकाशात फटाके फोडून करतायत. तुम्हाला दिसत असतीलच वेगवेगळ्या रंगाचे. मस्त नजारा नाईटचा, खूप भारी. तोपर्यंत तुम्ही हा एन्जॉय करा सीन. मित्रांनो, तुम्ही बघतायच पालखी नाचवायला सुरुवात केली आहे. थोड्या वेळ पालखी नाचवतील, त्याच्यानंतर मग पालखी घरी घेतील. बघा मित्रांनो, तुम्ही बघत आहात पालखीच्या मागे किती जोश आणि जल्लोषात सगळे साजरा करतात शिमगा. कोकणात यायची हीच मजा असते शिमग्यात. कोकण बघण्यासारखं असतं. तुम्ही बघताय किती जोश आणि जल्लोषात सगळी पब्लिक नाचते मागे. मित्रांनो, आम्ही आता पॅकअप करतोय आणि आता घरी जातोय. बघा सगळी तयारी चालू आहे, सेट अख्खा उतरवत आहेत.
मालकाची विनंती आहे, चहा पाणी घेऊन जा.
मित्रांनो, आता पॅकअप झाला, आम्ही सगळेजण जातोय घरी.
चलो चलो चलो, दुबई दुबई दुबई. खाली येते.
मित्रांनो, सगळी पॅकिंग झाली, मागे तुम्ही बघतच असाल. आता जातोय घरी आणि आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा. सोबत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.